ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, ज्ञानदेवांची गुरुपरंपरा भाग 2, ओव्या आहेत 1755 ते 1757. ज्ञानदेव आपली गुरुपरंपरा सांगत आहेत. मग समाधी अव्युत्थया भोगावी वासनायया ते मुद्रा श्री गोरक्षराया दिधली मीने.
मग समाधी न उतरता एकसारखी भोगावी या वासनेने ते वर्म मत्स्येंद्रनाथांनी गोरक्षरायाला दिले.
तेणे योगाब्जींनी सरोवरू विषय विध्वंसैक वीरू तिये पदिका सर्वेश्वरू अभिषेकिला.
त्या सर्वेश्वर मत्स्येंद्रनाथांनी योगरूपी कमळाचे सरोवर व विषयांचा नाश करण्यात शूर असे जे गोरक्षनाथ, त्यास त्या समाधीपदाच्या ठिकाणी अभिषेक केला.
मग ती ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा.
मग त्या गोरक्षनाथांनी ते शंकरापासून परंपरेने प्राप्त झालेले अद्वैत आनंदाचे ऐश्वर सामर्थ्यासह श्री गहिनीनाथांना दिले.
ज्ञानदेव सांगतात की मच्छिंद्रनाथांना एकसारखे समाधी सुख भोगावे अशी इच्छा झाली, म्हणून त्यांनी लोकांच्या उद्धारासाठी गोरक्षनाथांना उपदेश दिला. योगाब्जिनी सरोवरू व विषय विध्वंसैक वीरू, योगरूपी कमळाचे सरोवर व विषयांचा नाश करण्यास समर्थ अशी दोन विशेषणे त्यांनी मच्छिंद्रनाथांसाठी वापरलेली आहेत. त्यावरून नाथपंथातील योगमार्गाचे महत्त्व लक्षात येतं. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांच्या ठिकाणी समाधी सुखाचा अभिषेक केला. श्री सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज तीर्थयात्रा करीत फिरत फिरत असता बंगालात चंद्रगिरी गावास गेले. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण होता. त्याच गावात सर्वोपदयाळ या नावाचा एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचं नाव होतं सरस्वती. ती अतिरूपवती असून सद्गुणी होती, पण पुत्र संतती नसल्या कारणाने नेहमी दुःखी असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गेले. त्याने अंगणात उभं राहून अलख असा शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्या आसनावर बसवले आणि भिक्षा घातली आणि नंतर तिने आपली सर्व हकीकत त्यांना सांगितली व संतती प्राप्तीचा उपाय सांगण्याची विनंती केली. ती त्यांच्या पाया पडली तेव्हा मच्छिंद्रनाथांना तिची दया आली. मग त्यांनी सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिलं आणि सांगितलं की हे भस्म रात्री निजतेवेळी खाऊन मग निज.
हे नुसते भस्म आहे असं तू मनात आणू नको. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो होय. तो तुझ्या उदरी येईल. त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करेन, जेणेकरून तो जगात कीर्तिमान निघेल. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असं बोलून मच्छिंद्रनाथ जाण्यासाठी उठले असता तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिनं त्यांना विचारलं. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन मुलाला उपदेश करीन असं सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वतीला भस्म मिळाल्यामुळं अतिशय हर्ष झाला. ती राख तिने आपल्या पदरास बांधून ठेवली. नंतर आनंदाने तिने ही गोष्ट शेजारच्या बायकांना सांगितली. तेव्हा तिच्या मैत्रिणीने तिची चेष्टा केली. असल्या धुळीने का पोरे होतात? तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस कोण जाणे? आम्हाला हे चिन्ह काही नीट दिसत नाही. सरस्वतीच्या मनात संशय निर्माण झाला व घरी आल्यावर तिने गाईच्या शेणाच्या गोठ्यात ते भस्म टाकून दिलं. 12 वर्षानंतर जेव्हा मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात सरस्वतीच्या घरासमोर जाऊन उभे राहिले तेव्हा त्यांना पाहून सरस्वती बाहेर आली. तिने नाथांना ओळखले. मुलगा कुठं आहे? नाथाने विचारलं. तिने सांगितलं, मला मुलगा झालाच नाही. त्यावर नाथ म्हणाले, खोटं बोलू नकोस. मी तुला 12 वर्षापूर्वी जे भस्म दिलं होतं त्या भस्माचं काय झालं? नाथांचा प्रश्न ऐकून सरस्वती म्हणाली, मी ते गाईच्या शेणाच्या गोठ्यात टाकलं. असं ऐकल्यावर नाथांना क्रोध आला. त्यावेळी त्या स्त्रीने नाथांची माफी मागितली. योगीराज, मला क्षमा करा. जिथे त्या स्त्रीने भस्म टाकले होते तिथे नाथ आले व त्यांनी त्या मुलाला हाका मारल्या. त्यावेळी त्या शेणाच्या ढिगाऱ्याखालून एक 12 वर्षाचा मुलगा बाहेर आला. आपण एका मूर्ख स्त्रीला अंगारा दिल्याचे मच्छिंद्रनाथांना वाईट वाटले. तर आपल्या मातेच्या जहर कुठारात राहावे लागले नाही याचा त्या मुलाला आनंदच झाला. मच्छिंद्रनाथ त्या मुलास आपल्याबरोबर घेऊन गेले व गाईच्या शेणाच्या राखेतून जन्म झाला म्हणून त्याचे गोरक्षनाथ असं नाव ठेवलं. त्याला शाबरी विद्येत प्रवीण केलं, अस्त्रविद्येतही निपुण केलं. योगबळामुळे गोरक्षनाथांनी चिरंजीवित्व प्राप्त करून घेतलं होतं. सिद्ध सिद्धांत पद्धती, अमनस्क योग, विवेक मार्तंड, गोरक्षबोध, गोरक्ष शतक इत्यादी त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. गिरनार पर्वतावरील श्री दत्तात्रेयांच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिले. नेपाळी लोक गोरक्षनाथांना पशुपतीनाथाचा अवतार मानतात. नेपाळमध्ये काही ठिकाणी त्यांचे आश्रम आहेत. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश येथील गोरखपूर जिल्ह्यात गोरक्षनाथांचे भव्य मंदिर आहे. गोरक्षनाथांनी नाथपंथाचा खूप प्रसार केला. मग गोरक्षनाथांनी ते शांभव अद्वयानंद वैभव म्हणजेच शंकरापासून परंपरेने प्राप्त झालेले अद्वैत आनंदाचे ऐश्वर सामर्थ्यासह श्री गहिनीनाथांना दिले.
गहिनीनाथांची कथा. सिद्धचरित्रात गहिनीनाथांची कथा आलेली आहे. गोरक्षनाथ एकदा फिरत फिरत पंढरी क्षेत्री आले. पंढरपूर पासून काही अंतरावर भीमेच्या काठी त्यांना एक दिव्य शरीर असलेला ब्राह्मण बालक दिसला. त्यांनी जवळ जाऊन त्या मुलाला नाव विचारलं. तो मुलगा गोरक्षनाथांना म्हणाला, मी व्यक्ती, रूप, नाव जाणत नाही, म्हणून वनवासी झालो आहे. वेद सांगतात की मनुष्य जन्म श्रेष्ठ आहे आणि तो मला प्राप्तही झाला आहे. परंतु मनुष्य जन्म मिळूनही नेमकं काय करावं ते मला कळत नाही. कोणी सांगतात जप करा, तर कोणी सांगतात देवतार्चन करा, कोणी तीर्थाटनाचा महिमा सांगतात, तर कोणी स्नान संध्यादिकांचे महात्म्य गातात. पण मला अजून शाश्वत सुखाची किल्ली मिळालेली नाही. मनुष्य जन्म मिळूनही फुकट गेलं. खरे तत्व कळल्याशिवाय तळमळ तर संपणार नाही आणि खरे तत्व काही कळत नाही. आता तुमचे चरण पाहून मला अतिशय आनंद झाला आहे. आता मला आपण सत्य तत्वाचा उपदेश करा. बालपणापासूनच मी कधी संसाराची स्वप्नातही इच्छा केली नाही. मनुष्य जन्म मिळाल्यावर आता मला गहन ज्ञान प्राप्त व्हावे अशी इच्छा आहे. न्याय, मीमांसा, वेदांत वगैरे ग्रंथांचे अवलोकन केले, परंतु माझे चित्त शांत होईल असे वर्म त्यात काही मिळाले नाही. असं म्हणून त्या मुलाने गोरक्षनाथांच्या पायावर डोके ठेवले. गोरक्षनाथांनी तो दिव्य बालक पाहता क्षणीच त्याचा अधिकार जाणला होता. हा शुद्ध सात्विक असा विष्णूचा अंश आहे व हा नाथपंथाचा महिमा वाढवण्यास योग्य आहे असं लक्षात घेऊन गोरक्षनाथांनी त्यास उपदेश केला. गोरक्षनाथ त्याला म्हणाले की तुला गहन ज्ञान पाहिजे ना, म्हणून आजपासून तू गहिनीनाथ या नावाने प्रसिद्ध होशील. मग त्यांनी आपल्या संप्रदायाप्रमाणे सोहम मंत्राची दीक्षा त्याला दिली. 3 मुहूर्तपर्यंत त्यांनी त्याच्याकडून अभ्यास करवून घेतला. गहिनीनाथांना निजसुखाची अनुभूती येऊन त्यांची समाधी लागली. गोरक्षनाथ निघताना त्यांना म्हणाले, तू पहिलाची योगभ्रष्ट, गुरुभक्त ज्ञानी अतिवरिष्ठ, जना मार्ग दावी सुभट, हेची सेवा अमोची. अशा प्रकारे गहिनीनाथांकडे नाथ संप्रदायाची जबाबदारी येऊन पडली. आता गुरुपरंपरेचा पुढील भाग आपण उद्या पाहू.